बघा, आज आपल्याला एक नवीन शब्दखेळ शिकायचा आहे. कोणता आहे तो? शब्दातील अक्षरापासून लपलेले शब्द शोधणे. मी तुम्हाला या ठिकाणी एक शब्द देणार आहे आणि त्या शब्दातील अक्षरापासून तुम्ही लपलेले शब्द काय करायचे? शोधायचे. बघा, Grand mother शब्द आहे.
Grandmother.
कोणता शब्द आहे? Grand mother.
Grandmother.
तर या ग्रँड मदर शब्दामध्ये तुम्हाला दुसरे छोटे छोटे लपलेले शब्द शोधायचे आहेत आणि मला तुम्ही सांगायचे.
Me mother.
हा Harshal सांग.
Ran.
छान. कोणता रे शब्द? रॅन, आर ए एन.
Madam मी सांगू?
हा, मदर, गुड.
मदर.
हा, पुढे सांग यश.
M A N.
हा, ए N D. हा, छान. अँड. हा हा सांग कार्तिक. हात वर केलतस ना आता. हा, आठवा.
Grand.
आ हा, ग्रँड.
Grand. Madam मी सांगू?
हा, The.
The.
छान. हा, पुढे सांग आठवा. बघा, शोधा शब्दाच्या मध्ये.
Man. Man.
Man. छान. बघा, एम ए एन कुठे रे? एम ए एन. तुम्हाला कळालं का कसं शोधायचा? एम ए एन असा योग्य शब्द असला पाहिजे तो. हा, एम ए एन मॅन. हा, परत.
Madam मी सांगू?
हा,
On. Madam madam मी सांगू?
O N on. छान. हा यश. हा,
Net. N A T.
M A T. हा, छान. बघा, एम ए टी मॅट. हा, पुढे सांगा.
Rat. R A T.
हा, छान. R A T Rat.
Rat. Madam net.
हा, Mat, good.
झालं. Mat net.
हा, मॅट मॅट झालाय का?
Mat हो net.
नाही नाही, मॅन सांगितले ना, मॅट.
Madam मी madam मॅडम सांगू?
बघा, एम A T mat. हा सांग.
R A M. R A M.
हा, आर ए एम रॅम. हा
Madam मी सांगू?
हा, रॅम झालं की आता?
रँड.
का नाही झालं?
रँड. रँड व रँड. N A T net.
नाही नाही, तो नाही. हा, N N E T net.
Net.
हा, पुढे सांगा. योग्य तो शब्द योग्य असला पाहिजे.
Madam mat. M A T. Mat वरी हो का? वरी बी आहे mat.
हा, मॅट वरे पण आले. हा, सांगा दुसरा शब्द.
M E hat.
H आहे का याच्यामध्ये? हा, H A T Hat.
T hat. Madam मी सांगू?
हा, नो.
नो.
छान.
झाला.
हा, नो ऑन झालाय.
झाला.
हा, सांगा आठवा आणखी बघ आहेत का?
M M
हम्म ए एम एम. छान. हा, बघा असे छोटे छोटे.
N N N N.
हा, A N N. हा,
A H hat. Madam grand. G grand.
grand लिहिला की. हा,
The.
The पण लिहिलाय. बघा आणखी कोणता सापडतो का?
Red. Red.
रँट नाही. हा हा good.
H E R.
H E R her, H E R. हा, आणखी बघा, Rat लिहिलाय.
Red. Deer.
हम्म
Deer.
E A R, छान. हा, ई ए आर इयर. हा हा सांगा आणखी. हा,
T O G dog.
D O जी. हा छान. डी ओ जी डॉग. हा हा
Deer. Deer.
Dear आहे का बघा. D E A R, good. D A A R deer. हा हा
Madam net. Net.
Net लिहिलं की. हा हा
Madam मी सांगू? T H E R. Madam net. Deer. Madam deer. Net.
Dear लिहिला
D R Y deer.
आणि तिथे ई येते ना, T H
Net. T H E R. T H E R. T H E R.
T H E R E येते, ते ई आर ई येते. तिथे डबल ई, डबल ई नाही ना. एक शब्द आपल्याला डबल घ्यायचा नाही.
T H E R.
एक अक्षर double, एक अक्षर डबल घ्यायचं नाही आपल्याला.
T H T H E R.
हा बघा किती शब्द तयार झाले मोजा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ,
हा डबल आलेला आहे. दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस तयार होतो.
चौदा, पंधरा, सोळा, सतरा, एकोणीस. Madam green.
हा, H E
Madam green. Green.
G R double E N. पण डबल घ्यायला तर तुम्ही अक्षर काय करायला एक हा ई हा
Double कसं मॅडम?
हा आणखीन सांगा बघा. M E M E me.
Me. T H E R.
हा, A M M M झालाय का?
T H E R. T H E R. T H E R.
M झालाय. हा
T H E R.
हा
T H E R. T H E R.
हम्म हा
T T H E R.
Sam. हा
T H E R.
A N D झाला की तर ए एन टी राहिला की ए एन T राहिला.
T N
A N T. हा, A N T and. Grandfather हा शब्द दिलेला आहे. या शब्दातील अक्षरापासून नवीन लपलेले शब्द तुम्हाला मला सांगायचे आहेत. हा सांग दीपाली.
Father.
Father, good.
Madam me
F A T E H E. मी मी म्हणायचं नाही. हा बघा, A N D and and झाला का?
M
हा, A N T
N T T A N T N H E
A N T and. हा ही झाला का? नाही. H E ही.
Madam H Madam H E H E R.
हा ही. नाही, एच ई आर ई असतो. H E R E here, H E R E.
E.
हा,
G A T gate.
G A T E. हा, G A T E gate.
H A T hat.
हा,
H A T hat. H A T hat.
हा, H A T hat लिहिला की. हा हा सांगा परत.
H E R H E R.
H E R. हा, एच ई आर. हा सांगा. हा, एच ई आर झाला. परत
F E R.
R A T rat झाला का?
F A R F E R.
हा हा, F A R far, F A R far.
F A R.
हा, परत सांगा.
T H E R.
हा,
T H E R.
नाही, T H E R E होतो. T H E R E there. हा
E एकच आहे की डबल डबल.
हा, आता तुम्ही सांगितलं म्हणून लिहिलंय. हा, सांगा पुढचा.
H A N D.
H A N D. H H आहे का? हा, H H A N D hand. हा, सांगा दुसरा. बघा आणखी शोधा. हम्म
Mat.
M नाही ना ह्याच्यामध्ये. ग्रँड मदर मध्ये एम येतं, ह्याच्यामध्ये नाही येत.
N N
हम्म
E R.
हा, छान. E A R ear, ear म्हणजे कान. पुन्हा हा ए आर ई बघा.
N A T net.
A R E, A R नाही क अर्थपूर्ण शब्द सांगायचा.
N A T. N A T net. N E T net.
हा, N E T Net.
N E T net.
बघा इकडे लिहिते एन ई टी नेट. हा, एम एम नाही याच्यामध्ये का? N E T net. बघा पुन्हा शोधा आणखी.
R A N D.
नाही. बघा किती झाले शब्द मोजा.
R A.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकवीस.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, एकवीस,
एकवीस शब्द एका शब्दापासून तयार झालेले आहेत. एका शब्दापासून एकवीस शब्द तयार झालेले आहेत.
आहे.
तर तुम्हाला मी काय करणार आहे आता घरी सोडवायला असे दुसरे शब्द देणार आहे. ते तुम्ही काय करायचे, असे नवनवीन लपलेले शब्द शोधून काढायचे.